आयला पाच महिन्यापासून पाणी सुरू आहे, आजपर्यंत थांबला नाही. सगळ्या शेतीची नाशाडी केली आहे आणि सगळं शेत वाहून गेले. आता कधी पाऊस उघडेल, कधी शेती करावी, कसं करावी? आणि पोशीचाही लग्नाचं टेन्शन, सगळ्या कुटुंबाची कुटुंबाचं टेन्शन, लग्नाचे टेन्शन, त्याची शिक्षणाचं चिंता. आता कसं करावं सगळं? शेतीच तर होती ज्याच्या ज्याच्याने मी त्याची सगळं कर करू शकत होतो, पण आता तेही नाही राहिलं. आता कसं करू सगळं? सग कर कर्जही डोक्यावरती खूप आहे. सगळे कर्जवाले येतात, सकाळी घरी बसतात, म्हणतात माझे पैसे द्या, पैसे द्या. आता पैसे तरी कुठून देऊ त्यांना? असं वाटतं की ह्या कासराने या झाडाला फास देऊन मरून जावा, नाहीतर हे विष पिऊन इथंच मरून जावा. जगायची आता काही इच्छाच राहिली नाही. डो दिशी डोक्यावर आलाय, जाऊ दे, डोशीला विचारू दे भाकरी बिकरी केली की नाही. डोशे भाकरी बिकरी केली की नाही? वर
केलेली आहे ना, जा बांधून ठेवली आहे, घेऊन जा.
बांधून दे ना.
यांना तर सगळं ऐकच पाहिजे. हे घ्या तुमची भाकर.
आणि पोशी व शाळेत गेली की नाही?
आहे ना, घरातच आहे. बाबा
शाळेत नाही अजून गेली?
आता जातोय, तयारी झाली.
हो, नीट शिक, नीट शिकजोस. माझ्या खिशात आता पैसेही राहिले नाही, माझी तर आता वय झाली. तू शिकशील तेव्हाच सगळं होईल. आता बघितलं ना, आश्रमशाळेत आता नंबर लागला नाही तर तुला कसं अपडाऊन करावं लागतं, कसं बाहेरून जावं लागतं, रस्त्यातून नीट सांभाळून जायचोस.
बाबा तुम्ही काळजी नका करू, मी नीट शिकेन, अभ्यास करीन, माझ्या पायावरती उभे राहीन. तुम्ही काळजी नका करू, मी आता शाळेत जाते, वेळ झाली.
हो. हाय, थकलो, घामही निघून आलाय. किती बी काम करा पण शेतात काय पीकच नाही. हा पाऊसही काय उघडत नाही, काही नाही. आता करायचं तर काय करायचं? पैसेही राहिले नाही खिशात काही. मुलीचं शिक्षण कसं होईल आता? घरी ती डोशी बसली, तिला कसं काय करावं आता? तर काय होईल आमच्या जीवनाचं?
पोशीचा तर शाळा सुटण्याचा वेळ झाला, पोशी का नाही आखून आली? आली का बाळा? आणि बाबा कुठं? बाबा सकाळीच गेले, आणखीन आले नाही. ते दोन दिवस दोन तीन दिवस झाले आहेत, ते खूप टेन्शन मध्येच दिसत होते. आज सकाळी पण टेन्शन मध्येच होते. त्यांना मी सांगितलं होतं ना काळजी नका करू असं, तरी खूप काळजी करतात ते. मी जाऊ बघून येऊ. जा बघून ये. बाबा,
तू इथे कशाला आलीस?
तुम्ही का बरं घरी नाहीये? चला घरी.
मला नाही आता घरी यायचं, मला जगा असं वाटतच नाही. हे विष पिऊन मरून जावं असं वाटतं आता तर.
काही पण नका बाबा बोलू, घरी चला.
नाही, मला घरी नाही यायचं आता.
सकाळपासून आई वाट बघते तुमची, घरी चला आता.
नाही ग पोरी, मला नाही घरी यायचं असं वाटतं. हे कासरा घेऊन इथंच फास देऊन मरून जावा.
काय पण नका बोलू, घरी चला. आणि भाकरही नाही खाल्ली.
मला नाही भाकर खायची.
घरी चला मग, चला घरी.
नाही, मला घरी नाही यायचं.
चला ना बाबा घरी.
नाही ग, मला नाही घरी यायचं आता.
घोर जीवाला लावू नको, घोर जीवाला लावू नको, घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको. घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको. घोर जीवाला लावू नको, घोर जीवाला लावू नको, घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको. घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको.
बाबा घरी चला ना, घरी चला,
नाही, मला घरी यायचं.
घरी चला. तुम्ही सकाळपासून नाही आले आता घरी.
मला घ- मला घरी नाही यायचं आता. नाही, मी जगणारच नाही आहे, मी थकलो आता.
मी करणार नाही हटा, मी करणार नाही हटा, मी शिकीन शाळा नीटर बाबा जहर खाऊ नको. मी शिकीन शाळा नीटर बाबा जहर खाऊ नको. घोर जीवाला लावू नको, घोर जीवाला लावू नको, घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको. घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको.
बाबा चला आता घरी, सकाळपासून मग आई वाट बघते, आता घरी चला.
नाही, मला घरी यायचं. तुझे तुझे खाऊ कु- कुठून आणू, तुला कपडे कुठून आणू? आता तर काही पैसेच नाही राहिले. हे पाय ना, शेत शेत पण सगळी वाया गेली, सगळी वाहून गेली. आता तुला पैसे कुठून आणू मी?
मला खाऊ बी आणू नको, मला खाऊ बी आणू नको, मला कपडे बी घेऊ नको रे बाबा जहर खाऊ नको. मला कपडे बी घेऊ नको रे बाबा जहर खाऊ नको. घोर जीवाला लावू नको, घोर जीवाला लावू नको, घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको. घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको.
बाबा घरी चला ना.
मला नाही घरी यायचं. तुझ्या लग्नाची चिंता, तुझ्या हुंडा तुझ्या कसं द्यायचा, काय कसं करायचं, मला तर आता काही कळतच नाही. मी थकलो ह्या सगळ्यांपासून, मला तर जगायचंच नाही. मी मी ही जहर पिऊन आताच मरून जातोय.
बाबा नका काय पण बोलू.
माझ्या लग्नाची चिंता नको, माझ्या लग्नाची चिंता नको, अन हुंडा बी देऊ नको रे बाबा जहर खाऊ नको. अन हुंडा बी देऊ नको रे बाबा जहर खाऊ नको. घोर जीवाला लावू नको, घोर जीवाला लावू नको, घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको. घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको.
बाबा घरी चला ना, सकाळपासून आहेत. घरी चला बाबा,
नाही मला घरी यायचं.
घरी चला चला.
नाही मला घरी आता यायचंच नाही आहे.
मी होईन जेव्हा मोठी, मी होईन जेव्हा मोठी, नोकरी करीन छोटी मोठी रे बाबा जहर खाऊ नको. नोकरी करीन छोटी मोठी रे बाबा जहर खाऊ नको. घोर जीवाला लावू नको, घोर जीवाला लावू नको, घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको. घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको. घोर जीवाला लावू नको रे बाबा जहर खाऊ नको.
बाबा चला ना घरी, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
नाही मला घर नाही मला घरी नाही यायचं आता. हे पाय, हे मी जहर पिऊन आताच मरून जातो.
बाबा घरी चला.
नाही मला घरी नाही यायचं.
आई, आई ये ना ग. बघ ना बाबांना काय झालं. काय झालं बाळा? बाबा उठा ना, काय झालं? उठा ना, काय झालं? बाबा उठा ना, काय झालं? उठा ना. डॉक्टरांना ना कोणीतरी डॉक्टरांना बोलवा ना, काय झालं यांना बघा ना. बाबा उठा ना, उठा ना, काय झालं बाबा?
काय झालं आपल्या बाबांना?
तुझे वडील आता या जगात नाही राहिले, ते मृत्यू पावले.
बाबा, बाबा, बाबा.